मालवण कट्ट्याच्या अपोजिटला असलेलं नांदोस गाव आणि नांदोस गावातलं हे भयंकर जंगल प्रसिद्ध झालं. पैशाच्या पैसा डबलच्या हव्यासापोटी पाच लोकांचे इथे खून झाले. हे बघा, अगदी मालवण कट्ट्याच्या अपोजिटला आहे. हे बघा, इकडनं ते असे वर गेले. वरती असं मंदिर आहे, त्या मंदिराच्या मागे आतमध्ये भरपूर असं जंगलात गेले आणि तिकडे त्यांचा खून झाला. मालवणला चिकन पोपटी, हा बांबुर्डीचा पाला, अंडी, चिकन, फिश आणि हे बघा आता आम्ही तयार करतोय. चला, आमची पोपटी पार्टी, चिकन पोपटी बनवणारे राजू आंबेरकर. चार चार पीस टाक. अरे ती मच्छी काढ ती.
टाकली आता तिला
हां नाही, मच्छी साईड. हां
सगळं टाकायचं चिकन होते ना.
हां असं थोडं थोडं टाकायचं आणि प परत पाला टाक, परत पाला टाक.
किती भेटतं
सर्व काय बरोबर टाक, पाला पाला टाक, प पाला परत.
आधी अंडी दोन अंडी टाकूया बाजूला, दोन अंडी टाकूया.
हां, परत हे टाक, अंडी टाक, हळू टाक. हां, परत तो पाला टाक. असं थर लावायचा होता. हां, मीठ मीठ आणलं, मग मीठ टाक थोडं. मालवणला चिकन पोपटी पार्टी खायला या. वेगळी जंगलात पोपटी पार्टी चालू आहे. पोपटी पार्टीला या. हे बघा पोपटी,
माझा मोबाईल काय त्या लाकडं काढतो ते बारीक
हा बघ पोपटी पार्टी, चिकन पोपटी पार्टी मालवण. हे बघा चिकनचं मटकं टाकलंय. चिकन पोपटी पार्टी मालवण. हा चिकन पोपटी पार्टी. हे बघा मटकं ठेवलंय चिकनचं, त्याच्यात चिकन, बांबुडीचा पाला, अंडी,
मुरली दिसतं का दिसतं कोलमी मच्छी
कोलमी मच्छी आणि आणि काय करली मच्छी, आणि अशी आग ठेवायची अर्धा तास.
लाईट टाकू
पोपटी पार्टी. आतमध्ये चिकन आहे, अंडी आहेत, कोलमी आहे आणि अशी ठेव करली मच्छी आहे.
करली मच्छी.
अर्धा तास ठेवायचा असं. आणि बांबुडीचा पाला. अशी पोपटी पार्टी हळूहळू. हां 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 छोटीशी पोपटी पार्टी बघा.
अंडी फुटली नाही.
हे बघा छोटीशी पोपटी पार्टी, चिकन पोपटी पार्टी.
हा हा मस्त जळायला वाटते हो. जास्तही झालं, अर्धा तासच ठेवायला पाहिजे. छोटीशी चिकन पोपटी पार्टी, छोटीशी चिकन पोपटी पार्टी केल्या मालवणला. बघा.
शिजलं तर बरं आहे.